बच्चू कडू यांचं अभिनंदन करतो. राज ठाकरे यांना सांगितलं की बच्चू कडू यांनी शेतकऱ्यांसाठी दिंडी काढलेले, सातबारा कोरा होण्यासह आणखीनही काही त्यांच्या मागण्या आहेत, त्यासाठी आपल्या पक्षातर्फे त्यांना पाठिंबा देण्याची गरज आहे. राज ठाकरे यांनी तात्काळ होकार दिला. राज ठाकरे मला म्हणाले, केवळ पाठिंबा देऊ नका तर तू स्वतः त्या ठिकाणी जा, बच्चू कडू यांच्या दिंडीत सहभागी होऊन शेतकऱ्यांना निरोप दे की त्यांच्या प्रत्येक लढ्यात आम्ही सोबत आहोत, कुठूनही पैसा आणा पण शेतकऱ्यांचा सातबारा हा कोरा करा, असे मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी म्हटले. पत्रकारांशी बोलताना बाळा नांदगावकर म्हणाले, शेतकरी राजा जे पिकवतो तेच आम्ही खातो. या दिंडीला, पदयात्रेला मनापासून शुभेच्छा देण्यासाठी मी आलोय. मला एका गोष्टीचा आनंद वाटतो की बच्चू कडू ताठ कण्याने लढा उभारण्याचं व्यक्तिमत्व आहे. एक प्रामाणिक माणूस जर अशा प्रकारचा लढा पुढे घेऊन जात असेल तर त्या माणसाच्या पाठीशी खंबीरपणे आपण सगळ्यांनी उभं राहायला हवंय. राजकारणाच्या पलीकडे जाऊन तो विचार करायला पाहिजे, असे बाळा नांदगावकर यांनी सांगितले. सरकारकडे या सगळ्या गोष्टी करण्यासाठी पैसे आहेत का? जर तुमच्याकडे पैसे नाहीत, राज्यावर कर्ज जवळपास साडेनऊ कोटींचं होईल. तुमच्याकडे पैसे नाही तर तुम्ही घोषणा करता कशाला? घोषणा करायला नको. दिल्लीपासून तर गल्लीपर्यंत सरकार तुमचं आहे. केंद्र सरकारकडून शेतकऱ्यांसाठी पैसे आणा. राज्यानं जी एस टीच्या माध्यमामधून एकतीस हजार कोटी रुपये दिलेत. यू पीसारख्या राज्याने केवळ नऊ हजार कोटी रुपये दिलेत. तर केंद्र सरकार पैसे द्यायला नकोत का? तुमच्याकडे पैसे नसेल तर आणा कुठूनही आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, असं बाळा नांदगावकर यांनी म्हटलंय.
कौतुकास्पद आहे. मी राजसाहेबांना सांगितलं, साहेब बच्चू कडू हा आपलाच आहे पूर्वीपासून, तुम्ही त्याला तालुका अध्यक्ष केला होता. तिथून त्यांनी प्रवास स्वतःचा जो चालू केला तो त्यांनी थांबवला नाही. हा तो एवढ्यासाठी त्याचं आयुष्य तो शेतकऱ्यांसाठीच व्यतीत असतो. आणि म्हणून बच्चू कडूच्या या लढ्याला पाठिंबा देण्यासाठी मी मुद्दाम आलो. तुम्हाला कल्पना आहे, पाच तारखेला वळणीच्या डोममध्ये दोन बंधूंचं मिलन झालं. त्यानंतर आम्ही मीरा भाईंदरला मोर्चा काढला. त्यानंतर काल गिरण गावाचा आमचा मोर्चा झाला. आणि आज बच्चू भाऊची ही जी काय वारकरी एक शेतकऱ्याची माझी दिंडी आहे, ती स्वतःच्या न्याय हक्कासाठी आहे, प्रामाणिक हक्कासाठी आहे आणि ती त्यांचा हक्क त्यांना मिळाला पाहिजे यासाठी ते लढताय. आणि म्हणून बच्चू भाऊ हे त्याचा पाठीचा कणा एकदम ताठ आहे. ताठ कण्याचे आणि लढाऊ पाण्याचे माझे जोडीदार आहेत ते. आणि म्हणून मी बच्चू भाऊंवरती नेहमीच प्रेम करत आलो.